राष्ट्रवादीत संग्राम, अजित पवारांना ताप. जगतापांच्या वादग्रस्त विधानांची मालिका सुरूच. Ajit Pawar करणार जगतापांवर कारवाई?
जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. त्या लोकांवरती हल्ला झाला, कुठून झाला ते पोलिसांना काही माहिती नाही. मंदिराच्या मधून प्रार्थना करून जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला.
ऐकलत? हे आहे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap. त्यांच्या या वादग्रस्त विधानामुळे पक्षानं त्यांना नोटीस पाठवली, मात्र तरीही जगतापांची वादग्रस्त वक्तव्य सुरूच आहेत. आता हे ऐका.
शंभर केसेस मधले आरोपी जर तुम्ही पाहिले तर शंभर मधले शंभर आरोपी हे तुम्हाला जिहादीच आढळणार आहेत, दुसरा कुणीच माणूस तुम्हाला आढळू शकत नाही.
जगतापांनी मुस्लिम धर्मियांवर केलेल्या या विधानानंतर अजित पवारांनी त्यांना तातडीनं मुंबईत बोलावून घेतलं. त्यामुळे बीडची हिंदुत्ववादी संघटनांची सभा रद्द करून जगताप थेट मुंबईकडे रवाना झाले. वरळीतील पक्षाच्या बैठकीनंतर अजित पवारांनी Sangram Jagtap यांना समज दिल्याचीही चर्चा आहे. मुळात जगतापांच्या वादग्रस्त विधानानंतर अजित पवारांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. तरी जगतापांनी पक्षाच्या विचारधारेपासून फारकत घेत आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका मांडली. तर दुसरीकडे मराठा आरक्षणावरील भुजबळांच्या भूमिकेनंतरही अजित पवारांनी अशीच नाराजी व्यक्त केली होती. काही नेते विशिष्ट जातीबद्दल टोकाची भूमिका घेतात, त्यामुळे या नेत्यांचं मत हे पक्षाचं मत असल्याची चुकीची प्रतिमा बनते, त्याची पक्षाला किंमत मोजावी लागते, अशा शब्दात अजित पवारांनी नेत्यांना सुनावलं होतं. दुसरीकडे Sangram Jagtap वारंवार हिंदुत्ववादी भूमिका घेत असल्यानं दोन हजार एकोणतीस मध्ये ते अजित पवारांच्या पक्षातून नव्हे तर भाजपमधून लढतील असा खळबळजनक दावा रोहित पवारांनी केलाय.
भाजप बिघडून पाहतंय. दोन हजार एकोणतीसला Sangram Jagtap हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत. आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती, त्यात ते आता अडकलेले आहेत आणि एकोणतीसला Sangram Jagtap हे भाजपमधून लढतील. त्यामुळे बी जे पीचे नेते शंभर टक्के संग्राम जगतापाला पाठबळ देतील. त्या काळामध्ये अजितदादांचे अनेक आमदार आणि एकनाथ शिंदे साहेबांचे अनेक आमदार भाजप हळूहळू आपल्याकडे क करेल आणि येत्या दोन हजार एकोणतीसला स्वबळावर भाजप तिथं लढेल. त्यावेळेस या दोन पक्षांसाठी खूप वेळ ही गेलू जाऊन गेली असेल असं वाटतं.
संग्राम जगतापांच्या पक्षविरोधी भूमिकेमुळे आता पक्षातील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आलाय. त्यातच पक्षातील या नेत्यांमुळे अजित पवारांची डोकेदुखी वाढते. आता पक्षविरोधी भूमिका मांडणाऱ्या या नेत्यांवर Ajit Pawar काय कारवाई करणार याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.